नमस्कार, माझं नाव पल्लवी संदीप चौधरी. माझी पदवी ही सिव्हिल इंजिनिअरिंग शाखेमधून SSBT College of Engineering Technology, Jalgaon ह्या कॉलेजमधून माझी पदवी झाली, घेतली मी पदवी. आणि मला 8 जानेवारी 2025 रोजी दोन सुवर्णपदक मिळाले, कारण मी सिव्हिल शाखेमधून पूर्ण युनिव्हर्सिटीमध्ये प्रथम क्रमांक मिळवला. ह्या सगळ्याचं जे श्रेय आहे ते माझे आई वडील आणि माझी कुटुंब, पूर्ण फॅमिली, काका काकू या सगळ्यांना जातं, कारण की त्यांनी मला ह्या सगळ्या गोष्टींसाठी चिअरअप केलं की तुला करायला पाहिजे, तू करू शकते असं. त्यामुळे आणि जसं मला दहावीत असताना काकांनी, अमृत काकांनी चिअरअप केलं होतं की तू दहावीला पण करू शकते काहीतरी प्रथम क्रमांक. आणि मला खरंच ते त्यांच्या आशीर्वादाने मिळालं पण प्रथम क्रमांक.
प्राथमिक शिक्षण कुठे झालेलं आहे बेटा तुझं?
प्राथमिक शिक्षण हे माझं जिल्हा परिषद शाळेत झालं आहे मराठी मुलींच्या.
कोणतं गाव?
लोहाराच. आणि हां, आणि नंतरचं शिक्षण हे डॉक्टर जी. जी. पंडित माध्यमिक विद्यालयात झालेलं आहे, दहावीपर्यंतचं शिक्षण लोहाऱ्यामध्ये. पुढील शिक्षण हे माझं डिप्लोमा घेतला होता मी दहावीनंतर, ते गव्हर्मेंट पॉलिटेक्निक औरंगाबाद ऑटोनॉमस कॉलेजमधून झालं आहे. त्याच्यानंतर मग मी डिग्रीला आले, ते SSBT College of Engineering जळगावला केलं.
तू ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्यांना काय मार्ग, काय सांगू शकते?
मी ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्यांना एकच सांगू शकते की नेहमी माझे पप्पा एकच सांगायचे की बेटा, चिखलात पण कमळ उगवू शकतं. यातूनच खूप मोठं मला प्रेरणा मिळाली की आपण पण करू शकतो, आपण करायला पाहिजे. असं काही नाही आहे की आपल्याला संधी मिळत नाही. संधी सगळ्यांना मिळते, ग्रामीण असो की शहरी भागात सगळ्यांना संधी मिळते. तर त्या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे, हे मी सांगू शकते.